नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यामध्ये 2019 ते 2024 या काळामध्ये इतक्या नेत्यांनी पक्ष बदलले की कोणता नेता कोणत्या पक्षात हे जर आठवण्यासाठी देखील थोडासा बुद्धीला ताण द्यावा लागतो. आता 2024मध्ये भाजप महायुतीला इतकं जोरदार यश विधानसभा निवडणुकीत मिळालेलं आहे की आता फार मोठं पक्षांतर होईल याची काही गरज नाही आणि तसं काही वातावरण देखील राज्यामध्ये नाही. तरीही एका नेत्याबद्दल वारंवार अशा अफवा उठल्या जातात किंवा त्याबाबत चर्चा झाडल्या जातात. आता हा नेता कोण ते नाव तुमच्या लक्षात आलं असेल. त्या नेत्यांचं नाव आहे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil. jayant patil यांना विधानसभेमध्ये मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी जर खुली ऑफर दिली की जयंतराव, तुम्ही योग्य ठिकाणी योग्य वेळी बोलत नाही, त्यामुळे तुम्हाला योग्य तसा तो पर्याय मिळत नाही आहे आणि तुम्ही माझंही ऐकत नाही आणि अजितदादांचं ऐकत नाही, तर इथनं पुढं तुम्ही माझं ऐका, असा एक टोमणा म्हणा, असा एक काय म्हणा, एक टोला फडणवीसांनी जयंत पाटलांना मारला. पण त्याच्यामागे एक अधोरेखित असं होतं की jayant patil यांना आम्ही वारंवार निमंत्रण देऊनही ते तुम्ही आमच्यासोबत येत नाही, याबाबतचं एक स्पष्टीकरण किंवा खुलासाच devendra fadanvis यांनी त्यावर केल्याचं बोललं जात आहे. तर खरोखरी jayant patil आणि भाजप किंवा jayant patil आणि अजित पवार हे आता पुढच्या काळामध्ये एकत्र येऊ शकतात. jayant patil हे शरद पवारांची साथ सोडू शकतात का आणि तशी त्यांना गरज आहे का? तर याबाबत नक्की वस्तुस्थिती काय आहे हे आपण जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं, खरं तर jayant patil हे राष्ट्रवादी काँग्रेस सोडणार याची चर्चा आत्ता नव्हे तर ती 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या आधीच सुरू झालेली होती आणि त्याला असं बोललं जातं की त्यासाठी भाजपचे तत्कालीन खासदार संजय काका पाटील यांनी पुढाकार घेतलेला होता. दिल्लीतल्या बड्या भाजप नेत्यांशी jayant patil यांशी जी त्यांनी चर्चा घडवून आणलेली होती, मात्र एनीहाऊ jayant patil यांनी तो निर्णय घेतला नाही. आता त्यानंतर jayant patil उलट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय झाले. त्यानंतरच्या काळामध्ये उलट राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये सहभागी असल्यामुळे महाविकास आघाडी सत्ता देखील आली आणि जयंत पाटलांना चांगलं खातं आणि प्रदेशाध्यक्षपद हे देखील मिळालं. या सगळ्या काळामध्ये अजित पवार हे यांनी शरद पवार यांची साथ सोडली, मात्र त्यावेळी देखील jayant patil हे अजित पवारांसोबत गेले नाहीत. jayant patil यांनी शरद पवारांनाच साथ देण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्या मागे असं बोललं जात होतं की जर चुकून माकून महाविकास आघाडीची सत्ता जर राज्यामध्ये आली तर आपण मुख्यमंत्री होऊ शकतो, असा देखील मनसुबा किंवा असं देखील नियोजन jayant patil यांच्या मनामध्ये असावं. अर्थात jayant patil यांना माहिती होतं की महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपद मिळवणं किती अवघड आहे किंवा sharad pawar आपल्याला तशी संधी देतील का, याबाबतही कोणाच्या मनात शंका असू शकतात. पण तरीही सत्तेसोबत न जाता त्यांनी विरोधी पक्षात राहण्याचा निर्णय घेतला. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरही jayant patil हे कधी ना कधी भाजपसोबत जातील किंवा ते अजित पवारांसोबत जातील अशा वावड्या आदनबदनं उमटत असतात. तर याची कारणं काय आहेत हे आपण जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचे जे कारण आहे की सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये jayant patil विरुद्ध रोहित पवार असा एक सुप्त संघर्ष आहे असं बोललं जात आहे. रोहित पवार यांना घाई झालेली आहे, त्यांना राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्षपद हवं आहे. त्यामुळं jayant patil यांच्या ऐवजी रोहित पवारांना प्रदेशाध्यक्षपद द्यावं असा एक राष्ट्रवादी काँग्रेसमधला रोहित पवार समर्थकांचा मोठा आग्रह आहे. या समर्थकांचं म्हणणं असं आहे की jayant patil हे केव्हाच मनानं भाजपसोबत गेलेले आहेत, त्यामुळं एका आक्रमक तरुणाला म्हणजे रोहित पवारांना संधी द्यावी असं त्यांच्या समर्थकांना वाटत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की jayant patil यांना त्यांच्या मुलांचं राजकारण सेट करायचं आहे आणि या मुलांच्या जर राजकारण सेट करायचं असेल तर भाजप हा एक चांगला पर्याय लाँग टर्मसाठी होऊ शकतो. त्यामुळे आज ना उद्या jayant patil हे आपल्या मुलांच्या राजकीय पुनर्वसनासाठी ते भाजपसोबत जातील असं देखील बोललं जातं. आणि त्यांनी आत्ताच हातकणंगले या लोकसभा मतदारसंघातून आपल्या मुलाला, थोरल्या मुलाला देखील काय उभं राहता येईल का याची चाचपणी केलेली होती. सांगलीमधनं देखील त्याबद्दलची चाचपणी केलेली होती. मात्र तसं त्यांना काय आपल्या मुलाच्या विजयाची खात्री घेता आली नसावी, त्यामुळे त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय टाळलेला दिसतो आहे. पण आज ना उद्या जर वडिलांचा आणि मुलाचा असं दोघांचे जर राजकारण जर सेट करायचं असेल तर भाजप हा एक चांगला पर्याय असू शकेल. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जयंत पाटलांसारखा नेता भाजपला हवा आहे आणि अजित पवारांना देखील हवा आहे असं सध्या तरी दिसत आहे. जर अजित पवारांना सांगलीसारख्या जिल्ह्यामध्ये जर ताकद मिळवायची असेल किंवा वाढवायची असेल तर jayant patil सोबत आले तर आणखीन 4-5 त्यांचे आमदार वाढू शकतात असं अजित पवारांना वाटणं स्वाभाविक आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सांगली कोल्हापूर या पट्ट्यामध्ये भाजपसाठी jayant patil हे हवे हवेसे आहेत. पण तरीही jayant patil हा काही निर्णय घेत नाहीत. आता दोन गोष्टी झाल्या की भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि jayant patil यांची एक नुकतीच भेट झालेली होती आणि या भेटीवर देखील मोठं काहूर उठलेलं होतं. जयंत पाटीलने त्याच्यावर मोठा खुलासा केला की माझ्या मतदारसंघातील कामासाठी मी जे बावनकुळेंना भेटलेलो होतो त्याच्यामध्ये पक्षबदलाच्या किंवा पक्षांतराच्या बाबतची कोणतीही चर्चा झाली नाही असं त्यांना वारंवार क्लिअर करावं लागलं. आता devendra fadanvis यांनी त्यांना विधानसभेच्या चर्चेतच खुली ऑफर दिल्यानंतर देखील त्यांना याबाबत विचारण्यात आलं की बुवा भाजप नेते तुम्हाला वारंवार निमंत्रण देत आहेत, भाजप नेते तुमच्यावर खुश आहेत, तर त्याला देखील जयंत पाटीलने उत्तर दिलं की माझे सर्वच पक्षातील सर्व नेत्याशी चांगले संबंध आहेत, त्यामुळं devendra fadanvis यांच्या वाक्याचा वेगळा अर्थ घेण्याची गरज नाही. आता खरोखरी jayant patil पुढच्या काळामध्ये शरद पवारांची साथ सोडतील का, याचं उत्तर काय आहे, तर मला वाटतंय की सध्या तरी तो कोणताही विचार करत नसावेत. एक तर गोष्ट अशी आहे की आता पुन्हा जाऊन म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचे पक्षांतर झालेले आहेत त्यांना गद्दार कोणी म्हणत आहे, कोणी घरफोडं म्हणत आहे आणि आता पुन्हा तसा शिक्का jayant patil लावून घ्यायला तयार होतील असं मला वैयक्तिकरित्या वाटत नाहीत. पण राजकारणामध्ये कोणतीही गोष्ट स्थिर नसते, कोणत्याही गोष्टीबाबत अंदाज व्यक्त करणं हे कोणालाही शक्य नसतं. पण सध्यापुरतं तरी जयंत पाटील हे शरद पवारांची साथ सोडतील यावर माझा तरी विश्वास नाही. पुढच्या काळामध्ये काय घडू शकेल हे कोणी सांगू शकत नाही. पण रोहित पवार समर्थकांनी जयंत पाटलांना फारच टार्गेट केलं किंवा त्यांच्या एकूणच निष्ठेविषयी वारंवार जर शंका घेतल्या तर जयंत पाटील वेगळीच वेगळा निर्णय घेऊ शकतात, ही देखील शक्यता नाकारता येत नाही. बघूया पुढच्या काळामध्ये काय घडतंय, आपल्याला ते कळेलच. तोपर्यंत पाहत राहा letsupp marathi.